ज्येष्ठ इतिहास संशोधक indrajit sawant यांना धमकीचा फोन आल्यानं खळबळ उडाली. छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वांपर्यंत पोहोचवणारे भालजी पेंढारकर, बाबासाहेब पुरंदरे हे सारे ब्राह्मणच होते. मात्र ब्राह्मणाबद्दल तुम्ही बोलत असाल तर घरात घुसून मारू अशी धमकी संबंधित व्यक्तीनं सावंत यांना दिल्याची ऑडिओ क्लिप समोर आली. सावंत हे परखडपणे इतिहास मांडत असतात. छावामधील इतिहासापासून फारकत घेणाऱ्या काही गोष्टीवर त्यांनी आक्षेप नोंदवला होता. त्यातूनच त्यांना धमकावलं गेलं असावं असं म्हटलं जातं. indrajit sawant यांनी छावाबाबत नेमकी काय भूमिका मांडली होती, त्यांना विशेष लोकांच्याकडून टार्गेट केलं जात आहे का, यामध्ये कुठला डाव आहे का, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अभ्यासू आणि खरा इतिहास सांगणारे इतिहासकार म्हणून indrajit sawant हे प्रसिद्ध आहेत. ब्राह्मण्य व ब्राह्मणी मानसिकतेवरही ते कायम कोरडे ओढत असतात. देशभर गाजत असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्यावरील छावा या चित्रपटावर देखील सावंत यांनी भाष्य केले होते. या चित्रपटाने संभाजी महाराजांना न्याय देण्याचा प्रयत्न केला असेलही, मात्र या चित्रपटात इतिहासाचा विपर्यास करण्यात आल्याचे मत indrajit sawant यांनी व्यक्त केले होते. या चित्रपटात सोयराबाईंना खलनायक दाखवण्यात आले. प्रत्यक्षात अण्णाजी दत्तो हे खरे खलनायक होते अशी मांडणी सावंत यांनी एका मुलाखतीदरम्यान केली होती. तथापि सावंत यांच्या या विधानावरून काही मंडळी नाराज असल्याचं दिसलं. या पार्श्वभूमीवर प्रशांत कोरटकर नावाच्या कुणा व्यक्तीनं सावंत यांना धमकी दिली. याची ऑडिओ क्लिप समोर आली असून त्यात संबंधित व्यक्तीनं सावंत हे ब्राह्मणद्वेषी विचार मांडत असल्याचा आरोप केलाय. ब्राह्मणांची ताकद काय आहे हे महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात बघा. ब्राह्मणांनीच महाराजांना आजपर्यंत दूरपर्यंत पोहोचवलं असा दावाही यात करण्यात आल्याचं सांगण्यात येतं. ब्राह्मणांना कमी लेखू नका, जिथे असाल तिथे आमची ताकद दाखवून देऊ, कितीही मराठे एकत्र करा, आम्ही तुमच्या घरात घुसून मारू असा इशाराही या धमकीवजा फोनमधून देण्यात आल्याचं बोललं जातं. सावंत यांनी ही क्लिप सोशल मीडियावर शेअर केली असून त्याचे तीव्र पडसाद उमटत असल्याचं दिसतं. असं असलं तरी प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने सारे आरोप फेटाळलेत. मी सावंत यांना ओळखतही नाही, कुणीतरी हा खोडसाळपणा केला असावा, माझे अकाउंट आणि नंबरही पूर्वी हॅक झाला होता असा खुलासा कोरटकर यांच्याकडून करण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेत पोलिसांना चौकशीचे आदेश दिलेत. त्यामुळे ही धमकी नेमकी कुणी दिली, त्यामागचा हेतू काय होता हे लवकरच कळणार आहे. याबाबत उत्सुकता निर्माण झाली. indrajit sawant हे सर्वसमावेशक विचारांचे म्हणून ओळखले जातात. विशिष्ट चष्म्यातून मांडला जाणाऱ्या इतिहासाच्या सत्यतेबाबत ते कायम प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात. त्यातून त्यांना टार्गेट करण्यात येत असल्याचं काही मंडळींचं म्हणणं आहे. देशात आणि राज्यात सध्या हिंदुत्वाच्या विचारांचं सरकार आहे. हे सरकार सत्तेवर आल्यापासून कट्टरतावादी मंडळींचं फावल्याचं बोललं जातं. त्यातूनच पुरोगामी व सर्वसमावेशक भूमिका मांडणाऱ्या विचारवंत व लेखकांना धमक्या देण्यात येत असल्याचं काही मंडळींचं म्हणणं आहे. मध्यंतरी ज्ञानपीठ विजेते साहित्यिक डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांनाही अशीच धमकी देण्यात आली होती. आता सावंत यांच्या धमकीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय.
indrajit sawant यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न होतोय का? अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते का? त्यांना टार्गेट करण्यामागं एक विशिष्ट कावा आहे का? हे कमेंट करून तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा तुम्ही आम्हाला सांगायला विसरू नका. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.